Hello, good morning everybody. Welcome back to the Jagtap Classes. ठीक आहे, तर आपला आहे सेशन नंबर 28. बघूया आज आपले कोणते वर्ड आहेत. तर आजचा आपला पहिला वर्ड आहे रॅन्सिड. रॅन्सिड म्हणजे काय असतं बघा, having a bad smell or taste, म्हणजे एखाद्याची आपल्याला स्मेल वाईट असतो किंवा तो आपल्याला आवडत नाही असा, किंवा एखाद्याची चव वाईट असते, की म्हणजे एखादी सडलेली वस्तू किंवा कुजलेलं असं काही असतं. ठीक आहे. सिनोनिम काय त्याचं? रोटन आणि स्पॉईल झालेला. ठीक आहे. अँटोनिम्स आहे फ्रेश आणि प्लेझंट. ठीक आहे. प्लेझंट म्हणजे आनंद देणारा, फ्रेश म्हणजे ताजा असणं. चालेल, पुढचा आपला वर्ड आहे सोर. सोर म्हणजे काय असतं बघा, टू राईज क्विकली, म्हणजे एखादा पटकन असं उगवतो किंवा वाढतो, त्याला वाढ खूप आहे असा, म्हणजे झपाट्यानं वाढणारा. ठीक आहे. सिनोनिम्स बघा, राईज आणि एस्केलेट होणारा. ठीक आहे. अँटोनिम्स आहे फॉल आणि ड्रॉप. ठीक आहे. पुढचा आहे ॲगॉग, AGOG. ॲगॉग म्हणजे काय असतं? व्हेरी इगर ऑर क्युरियस. ठीक आहे, अत्यंत उत्सुक आणि क्युरियस असलेला. ठीक आहे, उत्साही असलेला. सिनोनिम्स बघा, एक्सायटेड आणि इगर. ठीक आहे. अँटोनिम्स आहेत इनडिफरंट आणि अनइंटरेस्टेड. ठीक आहे. पुढचा आपला वर्ड आहे ऑस्ट्रेसिझम. ऑस्ट्रेसिझम हा वर्ड महत्त्वाचा आहे, कारण एक्झाममध्ये विचारला जातो. ठीक आहे. ऑस्ट्रेसिझम आहे, ऑस्ट्रेसिझम म्हणजे काय तर एक्सक्लुजन फ्रॉम सोसायटी, म्हणजे एखाद्याला सोसायटीमधून एक एक्सक्लूड करून टाकणे. एक्सक्लूड करून टाकणं म्हणजे काय, तर त्याला सोसायटीतून बाहेर काढणे किंवा त्याला बहिष्कार टाकणे एक त्याच्या एखाद्यावरती, तसं आपण त्याला म्हणतो बहिष्कार टाकणे. जसं आपल्या साध्या भाषेत आपण त्याला वाळीत टाकणे असं सुद्धा म्हणू शकतो. ठीक आहे. सिनोनिम्स बघा, बॅनिशमेंट, एखाद्याला बॅन करणे, एक्झाईल करणे म्हणजे काढून टाकणे. अँटोनिम्स आहेत ॲक्सेप्टन्स आणि इन्क्लुजन. ठीक आहे. ॲक्सेप्टन्स म्हणजे मान्यता देणे, स्वीकार करणे. इन्क्लुजन करणे म्हणजेच एखाद्याला आपल्यामध्ये इन्क्लूड करणे. ठीक आहे. पुढचा आहे आपला प्रोकियल. ठीक आहे. पॅरोचियल म्हणा किंवा पॅरोकियल म्हणा. ठीक आहे. मिनिंग आहे बघा त्याचा नॅरो माइंडेड, एखादा आपला संकुचित वृत्तीचा असतो, नॅरो माइंडेड. आपण एखाद्याला सहज म्हणून जातो का अरे तू किती नॅरो माइंडेड आहे. तर नॅरो माइंडेड म्हणजेच काय असतं, एखाद्या संकुचित वृत्तीचा असतो एखादा, म्हणजे ज्याचे लिमिट, त्याची बुद्धी काही प्रमाणात सीमित असते. ठीक आहे. पुढचा आपला वर्ड आहे सिनोनिम बघ काय त्याचं मराठीत अर्थ होतो संकुचित असणे. ठीक आहे. संकुचित प्रवृत्तीचा किंवा बुद्धीचा. ठीक आहे. सिनोनिम्स बघा, प्रोव्हिन्शियल म्हणजे संकुचितच. इन्सुलर म्हणजे सुद्धा थोड्याफार प्रमाणातच मर्यादित असलेला. ठीक आहे. पुढचा आहे अँटोनिम्स. ब्रॉड माइंडेड, एखाद्याचा माइंड जो तसा ब्रॉड आहे, तो खूप मोकळ्या मनाने असा विचार करू शकतो असं. दुसरा आहे लिबरल. लिबरल म्हणजे काय? लिबरल म्हणजे काय तर आझाद असणे, स्वतंत्र असणे. ठीक आहे, सर्वमान्य असणे असं. ठीक आहे. आजचे आपले OWs कोणते करा? तर आजचा आपला पहिला वर्ड आहे थिस्ट. थिस्ट म्हणजे काय? One who believes in God, जो देवावरती विश्वास ठेवतो असा. ठीक आहे. महत्त्वाचा वर्ड आहे, एक्झाममध्ये खूप वेळेस विचारला जातो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे IMP word आहे. ठीक आहे. बघा मराठीत काय होतं, जो देवावर विश्वास ठेवतो त्याला थिस्ट असं म्हणतात. ठीक आहे. मराठीत आपण त्याला आस्तिक असं म्हणतो. पुढचा वर्ड आहे फास्टिडियस. फास्टिडियस म्हणजे काय? हार्ड टू प्लीज, म्हणजे एखाद्याला खुश करणे त्याला खूपच अवघड असते. म्हणजे एखादा आपल्या निवडीच्या बाबतीत खूप असा निवडक असतो, आपल्या चॉईसेसच्या बाबतीत म्हणा, बऱ्याच गोष्टीमध्ये खूपच निवडक असणारा, ज्याला खुश करणे जवळपास अवघडच होऊन जाते असं. मराठीत त्याला आपण सार्कॅस्टिकली नखरेल असं म्हणू शकतो की बाबा याचे खूपच नखरे या टाईपमध्ये. पुढचा आपला वर्ड आहे कनायझर. कॉनॉइसर. कॉनॉइसर म्हणजे काय? An expert in art or taste. ठीक आहे. एखादा आपल्या कलेमध्ये किंवा त्याच्या याच्यामध्ये चवीमध्ये खूप काही त्याला खूप जास्त माहिती असलेला, एक्सपर्ट असलेला कलेमध्ये, वेगवेगळ्या चवींबाबत असा. ठीक आहे. मराठीत त्याला काय म्हणतात? सुबळ संच जाणकार. ठीक आहे. म्हणजेच आपण त्याला असं म्हणू शकतो थोडक्यामध्ये की बाबा त्याला चांगल्या वाईटाची पारख आहे, त्याला चांगल्या कलेची जाण आहे, त्याला अन्नाबद्दल चांगल्या चवीबद्दल त्याला ज्ञान आहे असा. म्हणजे आपण त्याला पारखकर्ता म्हणू शकतो किंवा आपण हिंदीमध्ये त्याला जोहरी असं सुद्धा म्हणतो. ठीक आहे. मराठीतला आता पुढचा आपला वर्ड आहे बघा अँटिक्वेरियन. अँटिक्वेरियन म्हणजे काय असतं? One who studies or collects antique piece. ठीक आहे. म्हणजे एखादा असा की जो अँटिक गोष्टींबद्दल त्याला हे आहे, ठीक आहे, त्याची आवड आहे, तो ते गोळा करून ठेवतो असं. ठीक आहे. म्हणजे पुरातत्व संशोधक म्हणा किंवा एखादा अँटिक वस्तू म्हणजे काही ज्या पुरातन वस्तू आहेत त्या गोळा करण्यात एखाद्याला छंद असतो, त्याला आपण ते म्हणू शकतो.
आपला पुढचा आणि शेवटचा वर्ड आहे बघा, मर्सिनरी. मर्सिनरी म्हणजेच काय असतं? वर्किंग ओनली फॉर मनी, जो फक्त पैशासाठी काम करतो. ठीक आहे, त्याला बाकी कशाशीच काही घेणं देणं नसतं, असा फक्त पैशांसाठी काम करणार. मराठीत आपण त्याला काय म्हणू शकतो? लोभी किंवा स्वार्थी आहे असं. ठीक आहे, सैनिक बाय मिस्टेक आलं आहे, लोभी किंवा स्वार्थी. ठीक आहे, त्याला आपण मर्सिनरी पर्सन असं म्हणू शकतो. ठीक आहे, आपलं सेशन आज आपण इथेच कंट्रोल करूया. Thank you.